नमस्कार मी आहे माधुरी आज आहे आंबेडकरांची जयंती एकशे तेहतीसावी जयंती आहे तर त्यानिमित्ताने आज आम्ही तुम्हाला शुभेच्छा देत हो। आहोत आणि तुम्हा सगळ्यांना आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तर आज मी आमच्या घरी वंदनाही घेत हो। आहोत आणि आम्ही विहारात पण जाणार आहोत तर मी आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे गा द द्विधीयांबी बुद्ध शरण गामी द्वितींबी ध्रम शरण गादियांपी सहछा तृदियांबी बुद्धा कति यान्ति ब्रह्मं शरणं गच्छामि तति यन्ति सङ्गं शरणं गच्छामि पाता वेरमणि शिखा िखा पदं समाधियामि सूरामेलय मज्जपमादढानाविरमणि सिखा पदं समाधियामि सारु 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 वनरन्दुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूषयामि मुनिन्द श्रीपादसरोरे पूजेभिभूतं कुसुमेन मेन पूयेन मेथेन लभामि मोक्षम् उपं मिलायति यथा निरम्मे कायो तथा यासि विनाशभावं घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना, त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं गणन्तगुणगन्धिना सुगंधिला गन्धे न पूजयामि तथागतं बुद्धं धमं च संगम सुखद तनुभवा धातु गद्दे लङ्काय चंबु तिरस तिरसपुरवरे नागलोके रोके च तुपे सफे बुद्धस्तबिम्बे सकलतस दिसे केस माति धातु वंदे सक्बे विकुतं दश बल बोधी चैत्यं नमामि वन्तामि चैत्यं सर्व सब ठाने सुपटीतितं साररिक धातु महाबोधी बुद्ध रूपं सकलं सदा पूतं नमामि Dhamang बघा आम्ही आलो आहोत दापोळीच्या पुण्यातल्या दापोडीच्या विहारामध्ये आता आम्ही एंट्री करत आहोत चालतं आम्ही आत येत हो। आहोत ही नालंदा पुस्तकालय व बुद्ध मूर्ती केंद्र इथं मूर्ती मिळतात पुस्तकं मिळतात हे प्रतिमा आहेत बुद्धांच्या आंबेडकरांच्या माता रमाबाईंच्या ज्योतिबा फुलांच्या शाहू महाराजांच्या हे बघा एवढं एवढी गर्दी आहे लोक आंबेडकरांच्या आणि बुद्धांच्या Good morning and Yes, I also so nice glad to meet you. Yes. You can explain it yeah. the... the. Yeah. so this is the, our uh, program of our department related to the Buddha teaching. So we have uh, so we have uh, a lot of choice. We, uh, we will teach the Bali, the Sanskrit and Buddhist study uh, and Tibetan related to Buddha teaching. So you can study all uh, one year. You can study one year, two years, a lot of choice here. Uh, first, uh, you can study online and <laughs> <laughs> offline. So you will can... have yes, a Bali department? Yes, that will be my problem. So this is one-year course for yeah. everybody or what is the uh, eligible for of who, who can attend this course? Uh, every people, every uh, people, every age. Uh, uh, any basic criteria? No, no, nothing, you cannot know, five no. And We uh, don't the to provide us information. Um, आता कशी आहे आणि तुम्हाला जर तुम्ही लँग्वेज कोर्सला ॲडमिशन घेतलं फानी किंवा प्रदेश स्टडीला तर लँग्वेज गोष्टी हेन्से फाउंडेशनची आम्ही स्कॉलरशिप पण ऑफर करतो पुन्हा येस आय एम फॅकल्टी इथे मी आज जाते आता विहारामध्ये ही अशी अलोट गर्दी या ठिकाणी आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जमलेली आहे आणि आता आम्ही या ठिकाणी विहारामध्ये जात आहोत काही लोक आतमधून अभिवादन करून बाहेर येत आहेत अभिवंदनासाठी ही शिस्तबद्ध रांग या ठिकाणी लागलेली आहे लहान वृद्ध आबाल सर्वांची जी अशी रांग या ठिकाणी लागलेली आहे आतमध्ये बुद्ध बुद्ध प्रतिमा आहे या शिस्तबद्ध रांगेतून आम्ही सर्वजण आज जाऊन अभिवादन करून पुन्हा बाहेर येणार आहोत पुतळ्याला अभिवादन करायला आलो मग तुझं आहे बिहारामध्ये आंबेडकरांचा हे <laughs> बघा आंबेडकर जयंती निमित्ताने बिहारामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे हे बघा बिहारामध्ये इथे स्पर्धा परीक्षांचे क्लासेस पण सुरू असतात हे बघा किती छान छान मूर्ती आहेत इथे फोटोज आहेत हे घ्यायला गेले आहेत आता आम्हाला हे गाडीमध्ये लावायचं आहे हे बघा किती गोड आहे किती छान आहे गाडी लाव गाडीमध्ये लावण्यासाठी खूप मस्त आहे छोटे बुद्ध आहेत हे तुम्हा सगळ्यांना माझा मानाचा जय भीम आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती आहे या निमित्ताने एकच संदेश देऊ शकते की बाबासाहेबांनी आपल्याला सांगितले की वाचाल तर वाचाल तर हे नक्की लक्षात ठेऊया आपण आणि शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवून आपण ही जयंती नेहमी साजरी करावी बाबासाहेबांचा हा संदेश आपण सगळ्यांनी ग्रहण करून अशीच जयंती साजरी करूयात तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि